आज पत्रकार परिषद घेतली आपण काय विषय विषय हा होता की मला संघटना ज्या आहेत ज्या वर्षानुवर्षे समाजामध्ये समाजाचं काम करतात आणि यांच्या माध्यमातून त्यांनी असं आम्हाला मला सांगितलं की तुम्ही दादा निवडणूक लढवली पाहिजेत कारण सगळ्या जनतेचा असा रोष आहे की आम्हाला ह्या दोन्ही उमेदवार दोन्ही असतील किंवा जे कोणी उमेदवार असतील ते आम्हाला पसंत नाही आहेत एकाने विकास केलेला नाही एक बाहेरून आलेला आहे आणि परत परत तेच होण्यापेक्षा इथं तुम्ही निवडणूक लढवली पाहिजेत आणि म्हणून हे निवडणुकीच्या मैदानात आम्ही उतरलेलो आहोत हे सांगण्यासाठी पत्रकार परिषद घेतलेली आहे पाटलांचा फोटो आणि नाव आम्ही वापरणार नाहीत कारण राजकारणामध्ये त्यांनी कधी बी राजकारणाला माझा विरोध आहे हे वारंवार सांगितलेलं आहे राजकारणाचं समर्थन कधी बी केलेलं नाही उडदा माझी काळे गोरे ह्याला निवडाव का त्याला निवडाव असं त्यांनी सांगितलेलं नाही फात पाडा म्हणून सांगितलेला आहे मराठा आरक्षणाच्या आंदोलनातूनच आपण आणि सगळ्यात महत्वाची हातकंगन फारशी क्या सगळ्या संघटना आमच्या सोबत आहेत हे चित्र तुम्ही आहेत आज पत्रकार परिषदेमध्ये होत्या जे जमीनच्या लेवल वर मराठा समाजाचं काम करणाऱ्या सर्व संघटना आमच्या सोबत आहेत त्याच्यामुळे त्याला उत्तर देत बसण्याची गरज नाहीये आता प्रतिसाद कसा मिळतो आता तुम्ही आम्ही तीनच खेड्यामध्ये रात्री जाऊन आलोत फॉर्म भरल्यानंतर आणि त्या खेड्यातलं चित्र गेलं तर तुम्हाला हे चित्र दिसेल की तिथं बाकीच्या उमेदवाराला लोक प्रवेश बंदी करतील लोकाला येऊ देणार नाहीत कारण समस्या एवढ्या आहेत नेसता मराठा आरक्षणाचाच प्रश्न नाही तर बाकीच्या देखील एवढ्या अडचणी आहेत आणि त्या अडचणी ह्यांनी कधी बी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे कधी कोण्यास सर्वसामान्य माणसाची भेट घेतलेली नाही त्याची अडचणी जाणून घेतलेल्या नाहीत म्हणून तो रोष आता उफाळून यायला लागलेला आहे पण मराठा आरक्षणाच्या माध्यमातून समोर आला बाकी समाजाचं काय मराठा आरक्षणाच्या माध्यमातून समोर येत असताना विकासा भीक म्हणून नेतृत्व म्हणून लोक आपल्याकडे बघायला लागलेली आहेत की कि माणूस आल्याला बोलका माणूस असेल समस्या जाणणारा माणूस असेल समस्या सोडून घेणारा माणूस असेल आणि तो सर्व समाजासाठी काम करत आलेला आहे समाजाचं एका समाजाचं काम करत असताना दुसऱ्याचा दुस्वास करणं हे आम्हाला कधी त्यांनी बघितलेलं बी नाही आम्हाला ते शिकवलेलं बी नाही आहे समाज म्हणल्याबरोबर त्याच्याबरोबर अगोदर आमच्या समाजाचं तुम्ही काम करू शकत नाही तर इतर समाजाचे काय प्रश्न सोडवता म्हणून आम्ही अगोदर समाजाच्या समस्या पुढे घेऊन गेलोत आणि बाकीच्या समाजाला सोबत घेऊन जात असताना ग्रामीण भागामध्ये बारा ते दारा दाराने अठरपकड जातीची मंडळी आमच्या स्वागतासाठी तिथं उपस्थित होती आणि त्यांनी आम्हाला तुमच्या सोबत राहण्याचं अभिवचन दिलेलं आहे चिंता एकच आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की मराठा आरक्षण कारण मराठा आरक्षणामध्ये सर्व जनतेची फसवणूक झालेली आहे उपोषणं केलेले आहेत मोर्चे काढलेले आहेत लाठीचार आम्ही सोसलेला आहे गोळीबार आमच्यावर झालेला आहे आणि एवढं करून बी आम्हाला आरक्षण मिळत नाही तर आम्हाला या आरक्षणाची लढाई तेवढ ठेवण्यासाठी आम्ही याला निवडणूक म्हणून बघत नाहीत तर याला आंदोलन म्हणून आम्ही ह्या निवडणुकीला बघायला लागलेलो ला आहोत आणि अजिंठा तोच राहणार आहे परंतु ते झाल्यानंतर मात्र विकासाचा विकासापासून बी आम्ही दूर जाणार नाहीत विकासाचे कामं देखील आमच्या आम्ही त्याच्या प्रगतीपथावर आमच्या माध्यमातून होतील